मित्रांनो नमस्कार, टाइम्स नाईन न्यूजमध्ये मी आमिर मोळकर आपलं स्वागत करतो. आपल्याबरोबर बोलण्यासाठी इथं आहेत Malshiras तालुका शिवसेना तालुका प्रमुख उद्धव ठाकरे गटाचे मारुती भाऊ अंबुरे. भाऊ, तुमचं टाइम्स नाईनमध्ये स्वागत आहे पहिल्यांदा.
नमस्कार नमस्कार.
भाऊ, तुमची नुकतीच Malshiras तालुक्याच्या शिवसेना तालुका प्रमुखपदी निवड झालेली आहे, त्या अनुषंगाने पहिल्यांदा शिवसैनिकांना काय मेसेज द्याल?
शिवसैनिकांनी निष्ठावंत राहून काम करावा. आणि आता आम्ही जे चाललं आहे आमचं नगरपंचायतचं, नगरपंचायत आम्ही पाच ते सहा वार्ड लढवणार आहे
अकलूज नगर परिषदेसाठी पाच ते सहा
नगर परिषदमध्ये पाच ते सहा वार्ड आम्ही लढवणार आहे.
भाऊ, अकलूज नगर परिषदेच्या दृष्टिकोनातून पारंपरिक विरोधक असणारा भारतीय जनता पक्ष त्यानं जोरदार तयारी चालू केलेली आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, त्याचं आम्हाला एवढं काय वाटत नाही, कारण कसं आहे माहीत आहे का, पैशाने विकत घेण्याने काय मतदार वळतोय असं काय भागा नाही. ही कसं असतंय, ही जी आहे ती ओरिजिनल राहणारच आहे, ह्यात काय बदल होणार नाही.
महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, उद्धव बाळासाहेब ठा तुमचा शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, ह्या काय वाटाघाटी चालू आहेत का?
नाही, अजून तर वरनं आम्हाला आदेश नाही साहेबांचा, उद्धव साहेबांचा आम्हाला आदेश नाही अजून. आदेश आल्यानंतर आम्ही तुम्हाला कळवू.
तुम्ही आमच्या प्रसारमाध्यमांशी बोलणार त्यावेळेस?
हो, बोलणार.
आपण आता आता अकलूजच्या जनतेचा मूड काय आहे भाऊ?
आता मूड चांगला आहे, म्हणजे कुठली पार्टी येईल ही असं भूमिका नाही कुठली कोणाची. कोणी जरी म्हणलं आमची एवढी आणि आमची तेवढी, होणार नाही, असं होत नाही आता, कारण वातावरण गरम आहे सगळं.
अकलूजच्या अकलूजच्या न अकलूजच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये तेरा प्रभागातून सव्वीस उमेदवार निवडून जाणार आहेत आणि एक सेपरेटमध्ये एस सी समाजातील महिला नगराध्यक्षपदासाठी निवडून द्यायचे आहे. त्या संदर्भात तुमचं काय नियोजन असणार आहे तुमच्या पक्षाचं?
आता आमच्या पक्षाचं गाव का तुम्हाला मी स्पष्ट दिलं आहे किंवा आमची आम्ही पाच ते सहा वार्ड लढवणार आहे. हां, आता येईल ती कोण, आता होता एवढं कसं आहे, मोहिते पाटलाचा कब्जाच आहे, Malshiras तालुका म्हणजे मोहिते पाटलाचा कब्जाच आहे.
या या संदर्भात या निवडणुकीच्या अनुषंगाने मोहिते पाटील गटाशी किंवा मोहिते पाटलांशी काय तुमचं बोलणं?
काय नाही, काय नाही बोलणं नाही, काय नाही.
हा, समजा एखाद्या वेळेस महाविकास आघाडीचं झालं फिक्स, मग त्या अनुषंगाने त्यांचं बो बोलावणं आलं तर तुम्ही जाणार?
आमचं जर वर्ण पक्षाचं ठरलं तर आम्ही भाजपचा सापडा साफ करणार.
अजून तुमच्या शिवसैनिकासाठी भाऊ काय मेसेज द्याल?
आमच्या शिवसैनिकांना कट्टर राहावं ही विनंती.
तर मित्रांनो, हे होते Malshiras तालुक्याचे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख मारुती भाऊ अंबुरे. आपण त्यांना टाइम नाईनच्या माध्यमातून बोलतं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी अत्यंत सूचकपणे आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट नौशाद मुलानीसह मी Aamir Moholkar, Times nine news, Akluj.